कारंजा लाड येथे रोगनिदान शिबिराला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद. नऊशे सतरा रुग्णांनी तपासणी. गरजू रुग्णांवर होणारा सावंगी मेघे येथे मोफत उपचार. वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यातील शहरातील स्थानिक शकुंतलाबाई धाबेकर महाविद्यालय येथे रविवारी पार पडलेल्या भव्य रोगनिदान शिबिरात नऊशे सतरा रुग्णांनी तपासणी केली. सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत हे शिबिर चालले. शिबिराचा कारंजा लाड शहरातील तसेच तालुक्यातील रुग्णांनी लाभ घेतला. रुग्णांच्या तपासणीसाठी आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी येथे टीम आली होती, तर श्री संत रामराव महाराज आरोग्यधाम हॉस्पिटलच्या टीमने शिबिरासाठी सहकार्य केले. डॉक्टर श्याम जाधव नाईक यांच्या पुढाकाराने हे शिबिर घेण्यात आले. शिबिराचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष बाबारावजी खडसे पाटील यांच्या हस्ते तसेच माजी आमदार अनंत कुमारजी पाटील, बाबूसिंगजी नाईक, अमीर पठाण, अरविंदजी लाठिया, राजीक शेख, ॲडव्होकेट संदेश जितूरकर, जिल्हा परिषद सदस्य सुनील धाबेकर, गजानन भाऊ आमदार अहमदाबादकर, डॉक्टर धांडगे, मनोजभाऊ कानकिरण, उरुप मामू, संतोष दुर्ग व अनेक मान्यवरांच्या उपस्थित पार पडले. या शिबिरात हृदयरोग तज्ज्ञ, मेंदूरोग, पोटविकार, मूत्ररोग, प्रसूती व स्त्रीरोग, मेडिसिन, बालरोग सर्जरी, अस्थिरोग, नेत्ररोग, दंतरोग तज्ज्ञ, फिजिओथेरपी, त्वचारोग, कान नाक घसा इत्यादीची नऊशे सतरा रुग्णांनी लाभ घेतला. यातील रुग्णांना सावंगी येथे मोफत उपचार दिला जाणार आहे, अशी माहिती डॉक्टर श्याम जाधव नाईक यांनी दिली. शिबिराच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर श्याम जाधव मित्रमंडळ कारंजा लाड, मानोरा व आरोग्यधाम हॉस्पिटलचे कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. कारंजा लाडवरून विजय खंडार, यशस्वी TV news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.